तशी ठाकरे बंधूंची दहशत मुंबईत आणि महाराष्ट्रात आहेच पहिल्यापासून. आज ज्यांनी मोठं केलं त्यांना कधी विसरायचं नाही हे नारायण राणेला कळत नाही. त्याचे पोट्टे पण काही पण बोलतात, काही बोलतात ते दोघेही पोट्टे. आणि मग असं जर असेल तर भाजपला हे असे पोरं असे बाहेरून आणलेले लोक जर असं करत असेल तर त्यांना त्यांचा पक्ष त्या ठिकाणी खिळखिळा होत नाही का, हे समजून घेतलं पाहिजे त्यांनी.
दोन्ही भाऊ एकत्र येतील ही महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे आता ठाकरे बंधूंचा सोबत 5 तारखेला मेळावा सुद्धा आहे. त्यासंबंधित बोलायला आपल्यासोबत संभाजीनगरचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत खैरे आहेत. साहेब, एकीकडे अनेक वर्षांपासून दोन्ही भाऊ एकत्र यावे अशी प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा होती, पण आता दोन्ही भावांचे जे मतभेद आहेत ते दूर होऊन मराठी मतासाठी दोघेही एकत्र येत आहेत. कसा आहे मेळावा आणि काय तयारी सुरू आहे?
परवाचा 5 तारखेचा मेळावा हा खूप मोठा प्रचंड होणार. संपूर्ण महाराष्ट्रातली मराठी जनता त्या ठिकाणी येतील आणि मराठी जनतेलाच वाटत होतं की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे, म्हणजे मराठी भाषा जिवंत राहील किंवा मराठी माणूस जो आता खचत चालला होता या सत्ताधाऱ्यांच्या राजकारणामध्ये, तो त्या ठिकाणी काहीतरी परत एकदा उभारी येईल मराठी माणसांना, म्हणून त्या ठिकाणी हा मेळावा मोठा होणार.
पण सरकारने जो GR काढला होता हिंदी सक्तीचा, तो पाठीमागे घेण्यात आला. कुठेतरी दोन्ही भावांची दहशत आहे सरकारमध्ये.
नाही, हिंदीला आमचा कोणाचाच विरोध नाही, दोन्ही भावांचा नाही, आमचा नाही, आमच्या पक्षाचा नाही, कोणत्याच पक्षाचा विरोध नाही. पण हे जे लादतात ना, आता तुम्हाला नाही का, माझा नातू आहे ना तो, आता तो म्हणजे बाबा ते हिंदी का काय म्हणजे काय असं कसं काय आम्ही बोलायचं, म्हणजे आता इंग्रजी पण शिकायचं, मराठीत पण शिकायचं, हिंदीत पण शिकायचं, आम्हाला किती अडचण होणार, असं ते माझा नातू म्हणतो. तर याचा अर्थ असा आहे की हे मुलांनाही सुद्धा आवडलेलं नाही आहे. आणि 5वीच्या नंतर तुम्ही 6वीच्या नंतर तुम्ही काही करा ना, जसं आम्हाला 6वीच्या नंतरच होता मी लहान असताना, तर त्याप्रमाणे ते केलं तर काही हरकत नाही. पण लगेच लहानपणापासून म्हणजे किती बर्डन देणार ते मुलांना तुम्ही, असं द्या.
पण 5 तारखेला मोर्चा आहे कळल्यानंतर सरकारने तडकाफडकी तो निर्णय पाठीमागे घेतला. कुठेतरी ठाकरे बंधूंची दहशत आहे
नाही, तशी ठाकरे बंधूंची दहशत मुंबईत आणि महाराष्ट्रात आहेच पहिल्यापासून.
सरकारच्या मनात.
नाही, आणि म्हणून ती आहे दहशत, दहशत आहे म्हणून त्या ठिकाणी घाबरले ते. घाबरले त्यांनी केलं नसतं तर अजून. आणि आताही त्यांनी सांगितलं तुम्ही समिती नेमा काही नेमा, आम्ही हे सांगितलं ते असंच झालं पाहिजे.
पण दोन्ही भाऊ मराठी भाषेसाठी, मराठीच्या संवर्धनासाठी एकत्र येतात असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे नारायण राणे म्हणतायत की उद्धव ठाकरे यांच्यामुळेच मुंबईमधील मराठी माणूस संपलाय.
नारायण राणे आहे ना, तर मी त्याला त्याच्यासारखं काय बोलत नाही. मला माहिती आहे नारायण राणे कसा होता.
आमच्याबरोबर त्यांनी मंत्रिपदात होत्या, नंतर ते मुख्यमंत्री बळजबरी मनोहर जोशींना काढून त्यांना व्हायचं होतं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी ते आले झाले आणि स्वतः त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे ना, मग आम्ही पण त्या ठिकाणी मंत्रीच होतो, ते मुख्यमंत्री असताना आम्हाला सगळं माहिती आहे ते कसं आहे. आज ज्यांनी मोठं केलं त्यांना कधी विसरायचं नाही हे नारायण राणेला कळत नाही. त्याचे पोट्टे पण काही पण बोलतात, काही बोलतात ते दोघेही पोट्टे. आणि मग असं जर असेल तर भाजपला हे असे पोरं असे बाहेरून आणलेले लोक जर असं करत असेल तर त्यांना त्यांचा पक्ष त्या ठिकाणी खळखळा होत नाही का, हे समजून घेतलं पाहिजे त्याने.
पण दोन्ही भाऊ एकत्र आले तर काही महाराष्ट्रामध्ये जे राजकारण आहे ते कुठेतरी बदलेल आणि काय फरक पडेल, कोणाला तोटा आणि कोणाला फायदा होईल?
नाही, दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण खूप चांगलं होईल. मराठी माणूस एकदम जबरदस्त पण त्या ठिकाणी उद्योगात काय सगळीकडे जाईल आणि त्याचप्रमाणे बाकीच्या इतरांना कोणाला त्रास द्यायचा नाही हे धोरण पहिल्यापासून माननीय बाळासाहेबांचं होतं. आता जसं मी म्हणतो हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व, कोणत्या धर्मावर अन्याय करायचा नाही, तसं साहेबांचं तेच म्हणणं आहे. तर त्या दृष्टिकोनातून कोणालाही त्रास नाही, परंतु त्या ठिकाणी मराठी माणसांना अभिमानाने साथ द्यायची.
माझा शेवटचा प्रश्न असेल, तुम्ही सुद्धा राज ठाकरे यांच्यासोबत काही वर्ष काम केलेलं आहे, आता ते तुमच्या सोबत येतील अशी चर्चा आहे, पण तुम्हाला त्यांच्यामधील काय जे तीन गुण आहेत ते तुम्हाला प्रभावी वाटतात आणि भावतात?
नाही, ते असे गुण सांगता येत नाही. दोन्ही भावांच्या बरोबर मी काम केलेलं आहे. दोन्ही भावांच्या बरोबर मी इतकं काम केलेलं आहे. त्यांच्याही सभा मी उद्धव साहेबांची सभा तर आत्ताही घेतो, पण राजसाहेबांच्या सभा सुद्धा मी खूप वेळेस घेतलं. माझ्या एकदा 2014च्या निवडणुकीचा फॉर्म भरायला ते स्वतः आले होते आणि त्यामुळे प्रचंड गर्दी प्रचंड झाले होते. म्हणजे त्यांचंही तितकंच वलय आहे आणि उद्धव साहेबांचं सुद्धा तितकं वलय आहे.
साम्यता दोघांमध्ये काय, विशेष गुण काय?
दोन्ही पण तसे नाही, दोघंही साम्य आहेतच, कारण ते प्रबोधनकार ठाकरेंचे नातू आहे दोघं जण. आणि उद्धव साहेब तर साहेबांचे चिरंजीव आहे, परंतु राजसाहेब हे साहेबांचे पुतणे आहे, त्यामुळे ते घरचेच आहे, घरचे असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
5 तारखेला एकत्र येण्याची घोषणा,
ठाकरे परिवारांचा विजय होणार आहे.
5 तारखेला एकत्र येण्याची घोषणा होऊ शकते
आता अजून काय फरक पडतो, झालेलंच आहे, होणारच पुढे.
युती? नक्कीच हे होते शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.